हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Favorite. Favoriteचा मराठीत अर्थ इतरापेक्षा अधिक आवडता, जास्त पसंतीचा किंवा आवडीचा, प्रिय, लाडका, अत्यंत आवडती व्यक्ती किंवा प्राणी, विशेष मर्जीतील व्यक्ती, मर्जीतला, जिंकेल अशी अपेक्षा असणारा घोडा, संघ, स्पर्धक वगैरे किंवा संभाव्य विजेता होत आहे. Favoriteला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Science is his favourite subject. दुसरा वाक्य आहे, Mango is my favourite fruit. तिसरा वाक्य आहे, The other students were jealous of him because he was the teacher's favourite. चौथा वाक्य आहे, He is a hot favourite for the leadership of the party.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.